रोज रोज मुलांना टिफिनमध्ये काय द्यावं जर हे सुचत नसेल ना, तर आजची ही पारंपरिक आणि अतिशय पौष्टिक रेसिपी ना जरूर ट्राय करा. खूप चवीला मस्त लागते, मुलंसुद्धा आवडीने खातात. त्यासाठी इथं मी रात्रीच मेथी स्वच्छ धुवून साफ करून ठेवली होती. सकाळी छान अशी चिरून घ्यायची. ताटामध्ये 1.5 वाटी ज्वारीचं पीठ, 2 वाट्या गव्हाचं पीठ, त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. थोडासा लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा. हातावरती थोडासा ओवा क्रश करून यामध्ये घालायचा, चव खूप जास्त छान येते. थोडंसं जिरं घातलं, लाल तिखट घातलं, हळद, चवीनुसार मीठ घालायचं. यामध्ये 1 चमचाभर धना पावडर जरूर घाला, चव खूप छान येते. त्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा घातला आणि आपण जी कट करून ठेवलेली मेथी आहे ती मेथी यामध्ये घालायची. आपण मिक्स पिठांचा इथे वापर केलेला आहे, त्यामुळे ही रेसिपी खूप पौष्टिक आहे. थोडं थोडंसं पाणी घालून सैलसर हे पीठ भिजवून घ्यायचं. 10 मिनिटासाठी मुरवण्यासाठी ठेवायचं, म्हणजे याचे धपाटे खूप मस्त होतात. अतिशय पौष्टिक ही रेसिपी आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही खाऊ शकता. नेहमी चपातीला जसा उंडा घेतो तसा उंडा घ्यायचा. इथे एक छान असा रुमाल ओला करून घेतला आहे, त्यावर हलक्या हाताने हे धापाटं थापून घ्यायचं. मध्ये याला एक होल करायचं, म्हणजे तेल सोडायला बरं पडतं. पातळसर धापाटं थापून घेतलं ना ते खूप लवकर भाजलं जातं. इथे बघा तवा गरम करून घेतला, त्यावरती अलगद हा रुमाल सोडायचा आणि छान असा हलक्या हाताने काढून घ्यायचा. थोडंसं तेल सोडून झाकण ठेवून हे धापाटं वाफवून घ्यायचं, खमंग भाजून घ्यायचं. मस्त असे हे methi se thapate तयार आहेत. मिक्स पिठांचा वापर केल्यामुळे अतिशय पौष्टिक ही रेसिपी आहे, जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून जरूर कळवा. Bye bye.